नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचं माझ्या रुचिरा चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ते ukdichemodak. आणि ही जी तयारी दिसते, तांदूळाचं पीठ आहे, हा खवा आहे, आंब्याचा रस, नारळ आणि साखर, थोडंसं मीठ की जे आपल्याला उकड काढताना घालायचं आहे. एकदम प्युअर असा हा खवा आहे, तरी तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे सगळे मी नारळ काय, खवा काय किंवा रस काय आंब्याचा, हे मी आत्ताच तुमच्यासमोर साहित्य म्हणून ठेवलेलं आहे. किती घालणार आहोत हे आपण प्रत्यक्षात बघूया. हा खवा आहे तो आपण छान परतून घेणार आहोत. त्याचवेळी आपल्याला नारळाच्या सारणाची तयारी करून घ्यायची आहे. हा नारळ मी मिक्सरमधून थोडा बारीक केलेला आहे. या वाडग्याप्रमाणे आपण 2 वाडगे भरून नारळ घेतलेला आहे. यामध्ये साखरही घालून देतो आहोत. कमी जास्त कोणतंही चालू शकतं, फारसा फरक नाही पडत, फक्त गोडाचा फरक असतो आणि तो आपल्याला जेवढं गोड आवडतं तेवढं ठेवायचं आहे. हा आपण एक जरा मोठी वाटी आपण रस घालून देतो आहोत. खवा मी परतत नाही राहिले, झाकण फक्त ठेवलं यावर. इकडे गरम झालेला आहे खवा. बाजारामधून आपण जेव्हा खवा आणतो तेव्हा तो तापून घ्यायचा, पुन्हा एकदा खमंग करून घ्यायचा, झाकण ठेवून द्यायचं, पुन्हा परतत बसावा लागत नाही. मंद गॅसवर हा ठेवून द्यायचा, झाकण ठेवायचं. आता आपण आंब्याचा रस जेव्हा फ्रीझरमध्ये ठेवतो त्यावेळेला एक खूप महत्त्वाची अशी टीप सांगणार आहे. कोणत्याही स्टीलच्या भांड्यामध्ये तो ठेवायचा आहे, स्टीलच्या डब्यामध्ये तो ठेवायचा आहे. त्यावेळेला असा साखरेचा लेअर पसरवायचा, नंतर अजिबात त्याला ढवळायचं वगैरे नाही, असाचा असा राहतो. आणि प्रत्येक वेळेला रस काढून घेतला की त्याच्यावर पुन्हा साखरेचा लेअर पसरायचा. खूप छान, खूप दिवस, खूप महिने असा टिकू शकतो. रस अगदी आहे त्या प्रकारेच टिकू शकतो, काळा वगैरे अजिबात पडत नाही. आपण पाहूया, खवा छान खमंग झालेला आहे. गॅस आपण बंद करूया. हे सगळं मिश्रण आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये एक वाडगं भरून रस घातलेला आहे, तेवढा खवा, तेवढाच नारळ, तेवढीच साखर आपण वापरलेली आहे. आता हे आपण आटवतो आहोत. वेळ जरा जास्त लागणार आहे कारण आपण यामध्ये रस वापरलेला आहे आंब्याचा. घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे आटवत राहायचंय.
वड्या केल्या तर आपण कसं आटवतो त्याप्रमाणे घट्ट करून घ्यायचं आहे हे सारण. सारण जेव्हा घट्ट होतं त्यावेळेला तुम्ही बघू शकता हे असं कडेने कोरडं होत येतं. आपल्याला आता मोदकाच्या पिठाची तयारी करून घ्यायची आहे. ह्या मापाने आपण पीठ घेतलेलं होतं, जेवढ्याच तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. मी पूर्ण 2 ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजेच तेवढंच पीठ असणार आहे. इकडे आपण सारण करत ठेवलेलं आहे. ह्या बाजूला आपण मोदकाचं पीठ तयार करतो आहोत. गॅस चालू केलेला आहे. पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. आपण पाहतो आहोत सारण आता खूपच घट्ट झालेलं आहे. आपण पाहू शकतो. गॅस बंद करायचा आहे. ताटाला तूप लावून जर याच्या वड्या पाडल्या तर खवा, नारळ आणि आंब्याचा रस अशा वड्या तयार होतील. पण आपल्याला हे सारण तयार करायचं आहे मोदकासाठी, त्यामुळे ते आता आपण गार करत ठेवणार आहोत. अगदी सुट्टा असा गोळा तयार झाला पाहिजे या सारणाचा, म्हणजे मग ते तयार झालं असं समजायचं. हे सारण आपण आता जरासं पसरून ठेवायचं आहे, गार होऊ द्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ केला तरी मिठाने त्या गोड पदार्थाची चव वाढते. मोदकाला मऊपणा येण्याकरता आपण तेल घालू शकतो, तूप घालायचं असेल तर तूप घालावं. एकदम सॉफ्ट होतात modak म्हणून आपण तेल घालतोय. आणि modak म्हटलं की आपण तूप वरून वापरणारच. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता पीठ घालून द्यायचं आहे. पीठ आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एक वाफ आपण देणार आहोत. याला वाफ आलेली आहे, पसरून द्यायचे आहे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि गार झाल्यावरच ही मळायला घ्यायची आहे. एकदम गरम असताना अजिबात पीठ मळायला घ्यायचं नाहीये. हे गार होत आहे. आपण परात झाकून ठेवलेले आहे. modak करत असतानाच आपण वाफवून घ्यायची तयारी इकडे करतो आहोत. कढईमध्ये पाणी घालून त्यामध्ये आपण ताटली किंवा जाळी अशी आपण वापरू शकतो. त्यामध्ये आपण अशी पळसाची पानं वापरलेली आहेत. पाणी उकळून घ्यायचं आहे modak ठेवण्यापूर्वी. ही जी उकड काढलेली आहे ती निवलेली आहे बऱ्यापैकी. आता ती मळून घ्यायची आपल्याला थोडं पाणी लावून. बरेच जण उकड गरम गरम अशी मळतात, तशी काही गरज नाहीये. पीठ गार झाल्यावर सुद्धा आपल्याला छान मळता येते, ती मळून घ्यायची.
पाणी लावून असा गोळा मस्त तयार करायचा आहे. तेल मी लावलेलंच नाहीये ह्याला. गोळा आधी मळून घ्यायचा आहे. पण आत्ता उकड करताना मीठ घातलं, 1 चमचा साखर घातली तर सारणाची आणि उकडीची चव एकसारखीच येते, म्हणजे पीठ वेगळं लागत नाही, गोडसर होतं. आवडत असेल तर तुम्ही घालायला हरकत नाही. म्हणजे मग बाहेरचं कोटिंग आणि आतलं सारण गोडसरच लागतं. आपला आता गोळा हा तयार आहे. modak तयार करायला घेणार आहोत आपण. हे सारण सुद्धा आपलं निवलेलं आहे आणि आळलेलं आहे ते चांगलं. हे modak आता आपण तयार करायला घेणार आहोत. खुलगट आकार तयार करायचा आहे, पातळ पारी तयार करायची आहे. याकरता याला अशा कळ्या पाडायच्या आहेत. यामध्ये हे आपलं सारण घालायचं आहे. असा हा आपला modak तयार होईल. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे हा modak तयार झाल्यानंतर असा पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि मग तो उकडण्याकरता ठेवून द्यायचा आहे. असे आपले modak आपण सगळे तयार करून घेणार आहोत. प्रत्येक वेळेला उकड घेताना थोडी थोडी आपण मळून घ्यायचे, बाकीची उकड झाकून ठेवायची आहे. म्हणजे एकदम पीठ असं छान तयार होतं. असा आपला हा modak तयार आहे. ठेवून द्यायचा. पहिल्यांदा हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाही. मग असा त्याचा उंडा तयार करायचा. पुन्हा पाण्यात बुडवायचा आणि ठेवून द्यायचा. याप्रमाणे आपले सर्व modak उकडीचे तयार आहेत. आपण आता हे वाफवायला ठेवायचे आहेत आणि 15-20 मिनिटं जाऊ द्यायचे, म्हणजे एकदम छान आंबा खवा खोबऱ्याचे modak तयार होतील. 15-20 मिनिटं होऊन गेलेली आहेत. modak आपले तयार आहेत. आपण पाहू शकतोय याप्रमाणे आमचे आंबा खवा आणि नारळाचे ukdichemodak तयार आहे. सुंदर तूप यावर सोडलेलं आहे. ही माझी नात ऋतुजा वैशंपायन मे महिन्याची सुट्टी असल्यामुळे ती माझ्याकडे आलेली आहे. तिला सुद्धा ukdichemodak कसे करतात ते शिकायचे आहेत. कसे तयार करते ते आपण पाहू. ऋतुजानीच तयार केलेला हा modak आहे. पहिल्यांदा थोडं थोडं पीठ आहे ते पाणी लावून ती मळून घेते. सारण भरायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर. खूप छान तयार झालेला आहे. पाण्यामध्ये बुडव आणि ठेवून दे. सगळे modak याप्रमाणे करून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला थोडं थोडं पीठ घेऊन मळायचं आहे. पाणी लाव. बरोबर. खूपच सुंदर असा modak तयार झालेला आहे. मस्त. एकदमच सुंदर असा modak तयार झालेला आहे. सगळे ऋतुजाने modak हे तयार केलेले आहेत. पहिल्यांदाच करून सुद्धा फारच सुंदर झालेले आहेत. आपण जेव्हा modak तयार करतो तेव्हा करंजी तयार करायची असते आणि करंजा जेव्हा तयार करतो तेव्हा modak तयार करायचे, त्यामुळे ती उकडीची करंजी पण तयार करते. त्याला छान करंजीसारखा आकार द्यायचा आणि उकडून काढायची. हा एक छान एक्सपिरियन्स आहे ऋतुजाकरता. थोडंसं मार्गदर्शन केलं की आपोआपच चांगलं येणार आहे. हे सगळे modak तिनेच केलेले आहेत. हे केल्यानंतरचा हा जो आहे modak छान सुबक असा तयार झाला आणि हे आता आपण सगळं वाफवणार आहोत, तेव्हा आपले उकडीचे हे modak तयार होतील. दोन भागामध्ये आपले हे modak तयार झालेले आहेत. आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 15-20 मिनिटांनी बघायचं आहे की कसे modak तयार होत आहेत ते. आपण बघूया की ते तयार झालेले आहेत. माझ्या नातीने जसे तयार करण्याचा प्रयत्न केला तसंच तुम्हीही करा. अतिशय सुंदर चवीला असे हे modak तयार होतात. तुम्हाला ते नक्की आवडतील. करून तर पहा आणि त्यानंतर मला एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. तेव्हा लाईक, शेअर आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी नात ऋतुजा वैशंपायन हिने सगळ्याच गोष्टी शिकून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तिचे काही व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेले आहेत. काथ्याचं पाय पुसणं, तांदूळाच्या फेण्या घरी तिने करून बघितल्या. आत्ता ती 9वीमध्ये शिकते आहे, पण एक खूप हौस आहे की काहीतरी नवीन शिकण्याचा, पदार्थ करण्याचा, वस्तू करण्याचा ती खूप प्रयत्न करते. त्यामुळे तिला हे सहज शक्य झालं. करण्याचा अनुभव घेतला असल्यामुळे जेव्हा आपल्यावर वेळ येईल तेव्हा करणं कठीण जाणार नाही हे नक्की. आणि अनुभव प्रत्येकाला शिकवून जातात, तोच अनुभव तिने सुद्धा घेतलेला आहे. तेव्हा भेटूया पुढच्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.